सोहळा आनंदाचा, गजर विठुरायाचा, अखंड हरीनाम सप्ताह, श्री भगवान बाबा मंदिर, पिंपरखेड, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. प्रेक्षेपण.
मुझे तूने मालिक बहुत कुछ दिया है, मुझे तूने मालिक बहुत कुछ दिया है, तेरा शुक्रिया है, तेरा शुक्रिया है. न मिलती अगर दी हुई दाद तेरी, तो जमाने में क्या थी औकात मेरी. मुझे तूने जीने के काबिल किया है, मुझे तूने जीने के काबिल किया है, तेरा शुक्रिया है, तेरा शुक्रिया है. मुझे तूने मालिक बहुत कुछ दिया है, तेरा शुक्रिया है, तेरा शुक्रिया है. देवा, तू आम्हाला जगण्याच्या लायक बनवलं आणि तू जर जगण्याच्या लायक बनवलं नसतं तर आम्हाला कोण डोक्यावर घेतलं असतं? विठाला विठाला. म्हणून देवानं जवळ घेणं, बोला, देवानं जवळ घेणं भाग्य, देवानं जवळ घेणं भाग्य, काम क्रोधावर विजय मिळवणं भाग्य. कसं जगायचं आहे का? कभी चोरी लालच का ना करो जीवन में व्यवहार, जीवन के दिन चार, ये गांठ की हानि है आग ना बुझे बारंबार, जीवन के दिन चार. संतों की वाणी है, वेदों का ये भेद, जिस थाल में खाओ उसमें करो ना छेद, ये सत्य जो जाना हो गया उसका बेड़ा पार, जीवन के दिन चार.
कभी चोरी लालच का ना करो जीवन में व्यवहार, जीवन के दिन चार. काही क्षणाचं जीवन आहे महाराज. म्हणून जिस थाल में खाओ उसमें करो ना छेद. म्हणतात ना, ज्याचं खावं मीठ त्याची वाट लावावी नीट. असंच का? अजिबात नाही. विठाला विठाला. म्हणून देवानं जवळ घेणं भाग्य, काम क्रोधावर विजय मिळवणं, बोला बोला, काम क्रोधावर विजय मिळवणं भाग्य आणि संताचं दर्शन होणं भाग्य. आता हे 7 दिवस तुमच्या जीवनात भाग्याचे. नाही मी संत हा, पण कोणीतरी एखादा संत या 7 दिवसात तुमच्याकडे येईल, आपल्याला त्याचा संग घडेल आणि आपल्या जीवनात बदल व्हायला वेळ लागणार नाही. लक्षात ठेवा. म्हणून देवानं जवळ घेणं भाग्य, काम क्रोधावर विजय मिळवणं भाग्य, संताचं दर्शन होणं भाग्य. उजळले भाग्य. आता एवढं हा भंग थोडा का होईना बहुतेकांच्या पाठे, केवढा उजळले एवढं बहुतेकांच्या पाठे. कोण कशाला भाग्य उजळणं म्हणाल तो भाग नंतरचा आहे. आता कोण कशाला भाग्य उजळणं मला सांगता येतं का? इथं कीर्तन संपल्यानंतर एखादा जाता जाता दुसऱ्याची चप्पल घालून गेला तर घरी जाऊन म्हणू शकतो उजळले भाग्य, आता चप्पल घ्यायची चिंता वारली. कोण यालाही भाग्य उजळणं म्हणाल? कीर्तन ऐकून चपला चोरायच्या सवयी जात नसतील तर याच्यापेक्षा आपलं दुर्भाग्य दुसरं कोणतं आहे? आपण एखाद्याच्या कपाळाला गंध बघावा, आपल्याला वाटतं सज्जन माणूस, आपण त्याच्या बायकोला म्हणावं बाई तुम्ही भाग्यवान आहात का बाबा, तुमचे मालक बघा ना किती सुंदर गंध लावतात. ते बाई म्हणते महाराज तुम्ही त्याच्या गंधावर जाऊच नका, ते रोज कीर्तनाला गेले की नवीन चपलाचा जोड घरी घेऊन येतात. तुम्ही त्याच्या गंधाकडे काय पाहता? ते ना शेजाऱ्याच्या संडासात उभं राहून फोटो काढला आणि सरकारचे 12,000 रुपये उचलून घरी आणले. तुम्ही त्याच्या गंधाकडे काय पाहता? एकटा सरपंच गाव बदलू शकत नाही आणि एकटा पंतप्रधान देश बदलू शकत नाही. आज जर लोकांच्या इमानदारीचा विचार केला ना महाराज, लोक एवढे इमानदार आहे, एवढे इमानदार आहे, एवढे इमानदार आहे, इथं पानपोईवरचा ग्लास सुद्धा साखळीने बांधून ठेवावा लागतो, एवढे इमानदार लोक आहे. मंदिराच्या बाहेर सूचना द्याव्या लागतात, पादत्राणे बाहेर काढा, बसमध्ये सूचना असतात थुंकू नका. हे आपण सुज्ञ असल्याची पावती आहे. विठाला विठाला. कोण कशाला भाग्य उजळणं म्हणाल तो भाग नंतरचा आहे, पण उजळले भाग्य आता. आता कधी? 10 वाजता.
आता हा शब्द वर्तमान काळवाचक आहे. एक गोष्ट सांगून पूर्ण झाली आणि पुढच्या गोष्टीला सांगायला सुरुवात करायची. मध्ये कोणता शब्द असतो? आता. आता विश्वात्मके देवे येणे वाघ यज्ञ तोषावे तोषोनी मज द्यावे पसायदान. पण त्याच्या अगोदर असं आहे, किंबहुना तुमचे केले धर्म कीर्तन हे सिद्धी नेले, येत माझे जे उरले पायीक पण आता विश्वात्मके देवे. आता कोठे धावे मन, म्हणजे याच्या अगोदर धावत होत असा त्याचा अर्थ आहे. आता निश्चिंतीने पावलो विसावा, म्हणजे अगोदर निश्चिंती नव्हती असा त्याचा अर्थ आहे. आता शब्द म्हणजे एक गोष्ट पूर्ण झाली आणि पुढच्या गोष्टीला सुरुवात करायची की मध्ये कोणता शब्द? बोला ना आता, कोणता शब्द? आता बोला ना, कोणता शब्द? आता, आता बोला ना, हाच आता हाच मध्ये आता तुम्हाला कळलं ना. असं आता सांगतो, नवरा बराच वेळ बायकोला बोलून झालं, रागावून झालं, बडबड करून झाली, बायकोची ऐकण्याची सहनशीलता, कॅपॅसिटी, मर्यादा संपली की बायको म्हणते आता हा अनुभव आहे सगळ्याला, आता बास झालं, मी आहे म्हणून बरं आहे, नाही ते एखादी पळून गेली असती. सर्वच बाया नवऱ्याला असं म्हणतात, धनंजय महाराज मी आहे म्हणून बरं आहे, नाही ते एखादी पळून गेली असती. मग नांदली कोणती असती? तो प्रश्न अजून शिल्लकच आहे, तो सुटला नाही बरं का. आणि बायाने एकदा बोलायला सुरुवात केली संतोष महाराज की माणसानं फक्त श्रवण भक्तीचा आनंद घ्यायचा. तुम्ही किती मोठ्या मिशा ठेवा, घराच्या बाहेर पडताना अशा पिळायच्या आणि घरी येताना अशा पिळायच्या, शिंदे दाबूनच घरी यायचं महाराज, त्याला घरात किंमत नाही. किती सुंदर पखवाज वाजवून जाऊन घरी गेल्यावर बायकोला म्हणा आज असा पखवाज वाजवला, तिने एवढंच करायचं, हवाच जाती माणसाची, काहीच बोलायची इच्छा शिल्लक राहत नाही. बिना औषधाचा रोग बरा होतो महाराज. आणि ज्याची त्याची बायको ज्याला ज्या भाषेत कळेल त्या भाषेत समजून सांगते. शिक्षकाची बायको म्हणते मला शिकू नका, पखवाजाची बायको म्हणते थापा मारू नका, वारकाची बायको म्हणते तुम्हा केसान गळा कापला, महाराजाची काय म्हणते न सांगितलेलंच बरं. टाकले मोठं. बायाला का कौतुक आहे का महाराज? अजिबात नाही, बायाला कौतुकच नाही हो. एकानं अशी बारीक कटिंग केली आणि बायको कौतुकान म्हणे का ग आज कटिंग बारीक केल्यामुळे मी जरा तरुणच दिसायलो नाही का? बायको म्हणे चप्पी करून यायची ना मग बाळा त्यातले दिसला असता. तिला काय कौतुक आहे महाराज विठाला. तिला अजिबात कौतुक नाही बरं का? आणि तोंडा मार. मला ते एकानं व्हॉट्सअपला पाठवलं, ज्याची बायको मुकी तो सर्वात सुखी. ते उपवाशी राहतील पण बिना बोलण्याच्या राहणार नाही. एक बाई नवऱ्याला म्हणे, अहो मी कुणा कुणाला सांभाळू, पोरांना सांभाळू का तुमच्या माय बापाला सांभाळू का तुम्हाला सांभाळू का जनावर सांभाळू का घर सांभाळू, सांगा ना मी कुणा कुणाला सांभाळू. नवरा म्हणे तू फक्त तोंड सांभाळ, मी सगळ्याला सांभाळतो. पण ती सांभाळणार नाही महाराज. आपलं बोलणं बंद झालं आणि तिच्या बोलण्याला सुरुवात झाली की मध्ये कोणता शब्द बोला ना आता, आता बोला ना, कळलं का आता, कळलं ना आता, सांगू पुढं आता, यालाच म्हणतात आता उजळले भाग्य आता अवघे चिंता, अवघे चिंता.
उजळले भाग्य आता, उजळले भाग्य, उजळले भाग्य, उजळले भाग्य, अवघी चिंता वारली, अवघी चिंता वारली, संत दर्शनी
उजळले भाग्य, बोला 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 ना, उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली. अवघी म्हणजे समूळ. महाराज म्हणतात आता आमच्या जीवनात चिंता राहिली नाही. आपल्या प्रत्येकाच्या जीवनात चिंता आहे, बरोबर आहे ना? चिंता नाही असा माणूसच सापडणार नाही. तुम्हाला चिंताच होती की नाही शिरसाट दादा, महाराज येतो का नाही याची? मलाही चिंता, 3 तारखेला कार्यक्रम आहे खूप मोठा, त्याचं नियोजन करायचंय, कसं होईल, प्रत्येकाला चिंता आहे. इथं सकाळी उठल्यानंतर 2 प्रकारची माणसं रस्त्याने पळताना दिसतात बघा. कशासाठी पळतात बघा? काही पोट भरण्यासाठी पळतात तर काही पोट कमी करण्यासाठी पळतात. कळतं? कुणाला पोट भरण्याची चिंता आहे तर कुणाला पोट कमी करण्याची चिंता आहे. कोई रोशनी को तरसे, कोई लूटता नजारे, कर्मों की है ये माया, कर्मों के खेल सारे. हा ज्याच्या त्याच्या कर्माचा खेळ आहे. चिंता नाही असा माणूस सापडणार नाही महाराज.
जेवायला मिळेल का नाही चिंता, जेवायला मिळेल का नाही चिंता. तुम्ही बोलत नाही तर सगळ्यात मोठी चिंता आहे. हा थोडं बोला. जेवायला मिळेल का नाही चिंता, बसायला मिळेल का नाही चिंता. कीर्तनात आलो पण टेकायला खांब मिळेल का नाही, तुमच्याबद्दल माझी तक्रार नाही बरं का. टेकायला खांब मिळेल का नाही चिंता. लग्न झालं मुलगा होईल का नाही, बोला बोला, मुलगा होईल का नाही चिंता. मुलगा झाला जगेल का नाही चिंता. जगला चांगल्या शाळेत ऍडमिशन मिळेल का नाही चिंता. चांगल्या शाळेत ऍडमिशन भेटलं पण अभ्यास करेल का नाही चिंता. पाहिजे त्या शाळेत पोराला टाकता येईल पण त्यांना अभ्यास केला पाहिजे ना. अभ्यास करणं काम कोणाचं आहे? पोराचं काम आहे. एक पोरगा असं शाळेच्या पटांगणात आवारात झोपलं होतं आणि त्याचे मास्तर आले. मास्तर म्हणले, बाळ्या इथं काय झोपला रे, जाय तिकडे वर्गात जाऊन बस, तिथं तास सुरू आहे. ते म्हणे तिथं बसल्यावर काय होईल? ते मास्तर म्हणले तिथं बसल्यावर तुला ते शिकवायलेलं समजत ना, समजून काय करायचं म्हणे. <laughs> आज समजल्यावर तुला अभ्यासाला सोपं जाईल ना म्हणे. गेलं म्हणे अभ्यासाला सोपं, मग पुढं काय? अरे अभ्यासाला सोपं गेल्यावर तुला परीक्षेत मार्क चांगले पडतील. पडले म्हणे चांगले मार्क, मग त्याचं काय करायचं? चांगले मार्क पडल्यावर चांगल्या कॉलेजला ऍडमिशन भेटल, भेटलं म्हणे चांगल्या कॉलेजला ऍडमिशन, मग पुन्हा काय? अरे चांगल्या कॉलेजला गेल्यावर चांगली डिग्री मिळेल, मिळाली म्हणजे चांगली डिग्री, तिचं काय करायचं? अरे चांगली डिग्री मिळाल्यावर चांगली नोकरी लागेल ना, लागली म्हणे नोकरी, मग पुन्हा काय? अरे नोकरी लागल्यावर पैसे येतील, आले म्हणे पैसे, त्याचं काय करायचं? अरे पैसा आल्यावर तुला बंगला बांधता येईल, बांधला म्हणे बंगला, पुढं काय? अरे गाडी घेता येईल, घेतली म्हणे गाडी, पुढं काय? अरे एकदा बंगला झाला, गाडी झाली, भरपूर पैसे झाले की आयुषमध्ये झोपायचंच काम आहे, मग आता काय करायलो म्हणे? कळतं का तुम्हाला? एवढा कुटाणा करून जर झोपायचंच असेल तर झोपू द्या ना, का त्रास देताय तुम्ही मला? टेन्शन लेस, मस्त रहे मस्ती में आग लग जाए बस्ती में कछु लेना न देना, बस मगन रहना, का त्रास देतात? असं पोरगा असल्यावर काय सांगणार तुम्ही बोला. शाळेत टाकता येईल पण अभ्यास करेल का नाही चिंता. अभ्यास करेल का नाही? बोला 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 ना. अभ्यास करेल का नाही चिंता. पास होईल का नाही चिंता. नोकरी लागेल का नाही चिंता. लागली नोकरी, आता पुढं काय? छोकरी. छोकरी मिळेल का नाही चिंता. पोरी मिळणार चिंतेचाच विषय महाराज. पोराच्या बापाला जाऊन भेटा, ते टेन्शन मध्ये, दैल्या ओढ ओढू बेजार आहे, दैल्या मग अर्धी बिडी. हा आमच्या इकडे दैल्या म्हणतात त्याला. भागा भागात फरक असतो. आमच्या इथं मेल्यावर माणसं जाळतात, तुमच्या इथं जीव गेल्यावर का मग सारखंच आहे नाही का नाही? ते टेन्शन मध्ये आहे बघा. त्याला म्हणा आले होते का कुठले पाहुणे? कुठलेच आलेले नसतात, पण त्याला नाही म्हणता येत नाही. तो म्हणतो 9-10 ठिकाणचे निरोप आहे, पण यंदा आम्हाला करायचं नाही. लबाडा चाटा मारू नको, चांगल्या चांगल्या पखवाजायचा मेळ बसना किंवा टोणग्याचा कुठून बसणार आहे. अशी त्याच्याकडे पाहू नका, त्या दोघांचे बी झालेली आहे तुमच्या. विठाला विठाला.
चांगल्या चांगल्याला भेटना महाराज, लक्षात ठेवा. आजी परिस्थिती आहे. आमच्या गावातला एक नवरदेव माझ्या गाडीत बसला, पोरगी पाहून आला आणि गाडीत बसला. त्याला म्हणलं आला पोरगी पाहून? म्हणे हो. म्हणलं आली का पसंत? म्हणे पसंत वर्षे झाले म्हणे मी कोणती बी होच म्हणायलो पण मिळेल पसंत अजून, लक्षात ठेवा. पोरीच राहिल्या नाही महाराज, मुलगी मिळेल का नाही चिंता. बरं मुलगी मिळाली, लग्न झालं, लग्न झाल्यावर असंच राहतं का बिघडून जातं? ही सगळ्यात मोठी चिंता. आपल्याला घरात ठेवतं का लाता मारून घराच्या बाहेर काढतं? चिंता. काढलं लाता मारून घराच्या बाहेर तर कुठं जावं? चिंता. सांभाळलं घरात, शरीर चांगलं राहतं का नाही? चिंता. एखादा रोग झाला तर चांगला डॉक्टर मिळेल का नाही? चांगला डॉक्टर मिळणं चिंतेचा विषय आहे ना. ज्ञानेश्वर महाराज एक ऑपरेशन करायला दवाखान्यात गेलं, चांगला डॉक्टर मिळणं चिंतेचा विषय. एक ऑपरेशन करायला दवाखान्यात गेलं आणि त्या डॉक्टरनं आरतीचा ताटण हार आणला. तो पेशंट म्हणे डॉक्टर साहेब मी ऑपरेशन करायला आलो आणि तुम्ही आरतीचा ताटण हार कशाला आणला? ते डॉक्टर म्हणे माझ्या जीवनातलं पहिलं ऑपरेशन आहे, सक्सेस झालं तर हार मला, नाही तर जागेवर तो हा कार्यक्रम पुन्हा हार आणाय कुठं जाऊ मी आता सांगा. चांगला डॉक्टर मिळेल का नाही चिंता. चांगला डॉक्टरही मिळाला. बिल किती होतंय? बोला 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 ना, बिल किती होतंय? चिंता. बिल पाहूनच जर कायमच मरावं लागलं तर स्वर्ग मिळेल का नरक मिळेल? चिंता. मेल्यावर सुद्धा चिंता माणसाची पाठ सोडत नाही. कोणी म्हणाल मेल्यावर कुठे चिंता असते? मी सांगतो तुम्हाला, मेल्यावर सुद्धा चिंता असते. ऐका, मेल्यावर जर चिंता नसती तर पिंडाला कावळा न शिवण्याचं दुसरं कारण कोणतं? पटतंय ना तुम्हाला? ज्या अर्थी पिंडाला कावळा शिवत नाही त्या अर्थी मेल्यावर सुद्धा चिंता माणसाची पाठ सोडत नाही. डॉक्टरनं दिलेल्या बिलाची चिंता करू नका, मी सांगतो त्या गोष्टीची चिंता करा. एका 80 वर्षाच्या बाबाला हॉस्पिटलमध्ये नेलं. कशासाठी? हृदयाचं ऑपरेशन करायला. आणि 3 तासात डॉक्टरनं त्याचं ऑपरेशन सक्सेस केलं आणि त्या बाबाला वाचवलं. पण 3 तासाचं बिल डॉक्टरांनी जेव्हा बाबांच्या हातात दिलं, 3 तासाचं बिल डॉक्टरांनी 8 लाख रुपये केलं. किती? बोला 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 ना, 8 लाख. त्या बाबांनी बिल पाहिलं आणि रडायला सुरुवात केली. त्या डॉक्टराला दया आली. डॉक्टर म्हणले, बाबा 8 लाख रुपये बिल तुम्हाला जास्त होते का? तुम्ही रडू नका, मी लाखभर रुपये कमी करून देतो, तुम्ही रडू नका. त्या बाबांनी सांगितलं, डॉक्टर साहेब कोट्यावधीची प्रॉपर्टी आज माझ्याकडे आहे, मी मेलो असतो तर त्या पैशाचं काय करायचं होतं? अहो तुम्ही मला वाचवलं, त्याचं बिल तुम्ही 8 लाख म्हणजे काहीच केलं नाही, तुम्ही 10-15 लाख केला असतो तरी मी आनंदानं दिला असतो. मग बाबा रडताय कशासाठी? त्या बाबांनी उत्तर फार सुंदर दिलं. एवढं उत्तर कळलं तरी कीर्तन कळलं. त्या बाबांनी सांगितलं, डॉक्टर साहेब 3 तास तुम्ही माझं हृदय दवाखान्यात सांभाळलं, त्याचं बिल तुम्ही 8 लाख रुपये केलं. रडू याच्यासाठी येतंय, 80 वर्षे झाली माझ्या पांडुरंगानं माझं हृदय सांभाळलं, अजून 1 रुपया सुद्धा बिल पाठवलं नाही हो, रडू याच्यासाठी यायला.
कोणताही अवयव तपासायला जा, बिना बिलाची माघारी येणार नाही. पण जगाच्या मालकानं कोट्यावधीचं हे शरीर आपल्याला दिलं, याचं कधी बिल नाही दिलं महाराज. पण त्यानं बिल भरण्याची एक जागा दिली बघा. अरे मी स्वतः तुमच्या घरी बिल मागायला येणार नाही, पण वर्षातून माझ्या नावानं तुमच्या गावात एक सप्ताह होणार आहे आणि माझ्या प्रतिनिधी म्हणून काही लोक तुमच्या दारात बिल मागायला येतील. तुम्ही त्यांना विनमुख लावू नका. तुम्ही तुमचं बिल न म्हणता तिथं भरा. नाही तर भरलं तर बजाजला भरा, हेडग्यावारला भरा, धोतला भरा. इथं नाही भरलं की तिथं भरावं लागतं. म्हणून ज्यांचं ज्यांचं बिल राहिलं असेल त्यानं उद्या सकाळी पेड करा, देऊन टाका. विठाला विठाला. म्हणून महाराज एवढं सुंदर. अरे वातावरणात फुकट मिळणारा ऑक्सिजन दवाखान्यात विकत घ्यावा लागतो, हे लक्षात असू द्या. ऑक्सिजन हे कोरोना ऑक्सिजनचाच रोग आहे ना, ऑक्सिजनचाच तुटवडा आहे ना महाराज, पण तो दवाखान्यात विकत घ्यावा लागतो. लक्षात ठेवा, कधीतरी याचा विचार करणं गरजेचं आहे. चिंता करायची तर कशाची करा. काही मी उद्धार पावे
कृपा करील नारायण,
ऐसे तुम्ही सांगा संत जन, करा समाधान चित्त माझे. कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संत जन. टाळ्या वाजवाया सर्वांसाठी जोरदार. क्या बात है, वा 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 वा. काही मी उद्धार पावेन, काही कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संतजन. गंगा झुरतसे पुसावे हेची वाटे, जे जे भेटे तयासी देव कृपा करील मज. काय लाज राखील जायाचे शरीर जाईल क्षणात, कहा गोपीनाथ पावे ना. महाराज शरीर जाणार आहे याची चिंता नाही, देव भेटत नाही याची चिंता आहे. म्हणून म्हणतात ना, कानया रे कानया रे कानया रे जग जेते, कानया रे कानया रे कानया रे जग जेते, कानया रे कानया रे कानया रे कानया रे देई भेटी देई भेटी देई भेटी देई भेटी देई भेटी एक कान्हया रे, कान्हया रे, कान्हया रे, जगजेठी कान्हया रे, कान्हया रे, कान्हया रे, जगजेठी. कान्हया रे जगजेठी देई भेटी एक वेळा, येथवरी संग होता संग, अंगे अंग लपविले. देवा मला एकदा भेटा. म्हणतात ना, तेरा पता नहीं लगता, तेरा पता नहीं लगता, भगवान कहाँ मिलता है, भगवान कहाँ मिलता है, भगवान कहाँ मिलता है. देव भेटत कुठं भेटत, तेरा पता नहीं लगता. म्हणून देव भेटत नाही याची चिंता आहे. पण महाराज म्हणतात ती चिंता आता आमच्या जीवनात राहिली नाही. अवघी चिंता वारली. कशामुळं? संत दर्श निहाला, संत दर्श निहाला, संत दर्श निहाला, संत दर्श निहाला.
संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडीला. थोडासा आवाजाला त्रास होतो कारण 3 रात्र झाली झोप नाही हा, त्याच्यामुळं <clears throat> झोप असल्याशिवाय थोडासा. महाराज म्हणतात संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडला. संताच्या दर्शनामुळं तो परमात्मा मला जोडता आला. हरिप्राप्तीशी उपाय धरावे संताचे ते पाय, संताविन प्राप्ती नाही ऐसे वेद देती ग्वाही. म्हणून संताचे संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती येणे पंथे, संत समागमे धरावी करावी तातडी प्रपंचाची परमार्थाची. चुकलं माझं आहे की म्हणायचं परमार्थाची पण करायची प्रपंचाची. लोक राहतात संताच्या संगतीत पण देव भेटावा म्हणून का प्रपंच चांगला व्हावा म्हणून? महाराजाला घरी नेता कशामुळं? याचे पाय आपल्या घराला लागलं, आपलं काहीतरी बरं होईल. कीर्तन झाल्यावर तुम्ही माझ्या पाया पडणार का? तुमचं दुःख दूर व्हावं, माझ्या बोकंडी पडावं, दुसरं आहेच काय तिथं? आपण साधन भक्ती निवडले पण साध्य प्रपंच आहे, लक्षात ठेवा. म्हणून महाराज म्हणतात संताच्या दर्शनानं हा लाभ मला झाला, तो पद्मनाभ मी जोडला. जोडलेला देव कुठं ठेवला? संपुष्ट हे हृदय पेटी करोनी पोटी साठवो, तो परमात्मा माझ्या हृदयात साठवला. म्हणून म्हणतात ना, हृदय बंदी खाना केला आत विठ्ठल कोंदिला, हृदय बंदी खाना केला आत विठ्ठल कोंदिला. हो धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला धरिला पंढरीच्या चोराला जर आपल्याला कोंडून ठेवायचा असेल तर कुठं ठेवता येईल? हृदय बंदीखाना, हृदयाच्या बंदीशाळेत त्याला ठेवता येईल. महाराज म्हणले तो परमात्मा माझ्या हृदयात साठवला. कुठून आणून साठवला? तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला. कुठूनच आणून साठवला नाही, तो मुळातच प्राप्त होता, पण अज्ञानामुळं त्याचं ज्ञान राहिलं नव्हतं. आता संताच्या चरणावर ठेवलेल्या भावामुळं ते ज्ञान झालं आणि तो हृदयातला देव मला सापडला. तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडला. विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह श्री भगवान बाबा मंदिर पिंपरखेड, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. प्रेक्षेपण.